गाडी इकडे थांबलेली होती,
हा
गाडी इथं थांबलेली होती तर आवाज दिला, मालक या फोटो काढा म्हणून.
हा
फेकून द्यायचं म्हणले. लगेच पुढं इथं गेलं नाही तर एक जणांना बंदूक लावली मागच्यानं. एक जणांना कुराणाची शपथ घातल्यामुळे परत मला पुलावर फेकून दिलं.
ते त्या दिवशी बाउन्सर दिवशी कुठे होते नेमके?
इथंच बोलत थांबलेले होते. थांबा म्हणलं फोटो द्यायचा, आता सगळे विश्वासावर येतात ना, फोटो द्यायचा म्हणले थांबा. मारून टाक मरू दे म्हणायचे. परेशाला शिव्या देऊन परेशाला मारलं.
धाराशिव येथील हॉटेल भाग्यश्रीचे मालक नागेश मडके यांच्यावर तेवीस जुलै रोजी रात्री अपहरणाचा प्रयत्न करत हल्ला कर हल्ला करण्यात आला. आपल्यासोबत नागेश मडके आहेत, त्यांच्याकडून त्या दिवशी काय घटना घडली, कशी झाली, त्याकडून समजून त्यांच्याकडून घेणार आहेत. नागेशराव, तब्येत कशी आहे तुमची आता?
तब्येत आता सध्याला बघताय समोर हेड इंजुरी झालेली आहे, आता सध्याला दवाखाना चालूच आहे.
ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी काय काय वातावरण होतं, कसं तुम्ही कुठे होते?
का ना आम्ही इथं उभा होता होते आमचे दत्ता सोनवणे दोस्त, त्यांना बोलत थांबला होता इथं. त्यांच्या पोराचं लग्न आहे आज, आजच आहे, बुधवार आहे ना आज, आजच आहे.
होय, बर,
ते लग्नाचं आमंत्रण सांगायला तेव्हा इथं बोलत थांबला होता सगळे. मग गाडी तिथं थांबलेली होती, गाडी इकडे थांबलेली होती,
घटना कुठे होती? हा
गाडी इथं थांबलेली होती तर आवाज दिला, मालक या फोटो काढा म्हणून.
हा
मग फोटो काढाय म्हणल्यावर या म्हणल्यावर आलो. मग अशा हात हे केले फोटो काढाय की आतमध्ये सीट पुढल्या सीटवाल्याने की हात पकडले, पॅक केले की काचवरी घेतली की घेऊन गेले मला.
मी आता तुम्हाला काय बोलले का त्यांनी? तर डायरेक्ट फुट सेल्फी काढायचा आणि
सेल्फी मला या म्हणले फोटो काढू की डायरेक्टच हात पकडले की काचवरी घेतली की घेऊन गेले की.
बर, जाताना ते किती लोक होते? काय
सहा जण.
सहा जण होते. काय तुम्हाला काय बोलले, काय केलं त्यांनी तुम्हाला?
नाही मारलं हाणलं मरस तर जामखेड पस्तर न्यायचे म्हणले, ह्याला जवळ हात टांगलेले तुटत नाही तवर ह्याला जामखेड पस्तर न्यायचं नाही तर घाटात फेकून द्यायचं म्हणले. लगेच पुढं इथं गेलं नाही तर एक जणांना बंदूक लावली मागच्यानं.
म्हणजे त्या लोकांकडे बंदूक पोहोचली का?
हा,
म्हणजे मार बंदूक लावली तुम्हाला काय बोलला माणूस तो?
ती ड्रायव्हर म्हणत होता ह्याचे हात तुटूस तर जिथं पडन तिथं पडायचा, नाही तर जामखेडच्या घाटात नेऊन फेकून द्यायचा मारून.
हम्म हम्म हम्म
पण त्यातले एक जणांना कुराणाची शपथ घातल्यामुळे परत मला पुलावर फेकून दिलं.
कुणाच्या शपथ काय मग त्यानं?
जान दे बडा आदमी है, नाम होयला है, बहुत ही होगा म्हणून फेकून दिलं पुरुषाला तिथं पुलावर.
किती लोक होते साधारणतः?
सहा
सहा मधलं म्हणजे एकानं शपथ घातली कोणाची म्हणून तुम्हाला त्यांना सोडून दिलं, बरोबर आहे.
सोडून दिलं.
जाता तुमच्या गळ्यातली सोन्याची साखळी बी असेल असं तुमच्या फिर्यादीत दाखल आहे.
एक नेली, एक चेन नेली, एक तोळ्याची.
कुठं कुठं गेली नेमकी तुमची ती?
तिथंच नेली, जिथं फेकलं तिथून नेली परत फेकताना.
आता जाताना फरफडत नेलं तुम्हाला, बरोबर आहे. फरफडत नेताना तुम्हाला काय लागलं कुठं काय?
एक आता इंजुरी दिसायला लागली की तिसरा दवाखाना तशी करायचा. कोणची इंजुरी झाली? हेड इंजुरी झाली.
बरं, ज्या दिवशी यांना मारहाण केली होती तर त्यांना पाच किलोमीटर दूर असलेलं वडगावचं ब्रिज आहे त्याच्यावर टाकलं असं नागेशराव यांचं म्हणणं आहे. त्यांना तिथून जे आणलं तेही आपल्या सोबत आहेत. मित्रा, तिथून त्यांना तू आणलं तू आणलंस मग आणताना तुला कोण सांगितलं तिथं टाकलं केलं काय झालं नेमकं या दिवशी?
हा. नाही नाही, आम्ही म्हणजे इथं असं आतमध्ये किचन मध्ये आम्ही सगळे काम करत होतो.
दिवशी तू कुठं होतास? घटना या दिवशी घडली. बर
लहान मुलं त्यांच्यापाशी खेळत होती सगळे.
बर
मग ते एक मुलगा माझा आला, सांगितलं की आजोबाला उचलून नेले. उचलून नेले म्हणले नंतर माझा मेहुणा आणि मी गाडी घेऊन फास्ट त्यांच्या मागे निघून गेलतो. मग मागं जाताना ब्रिजवर पडलेले होते एखादे असे, म्हणजे पडलेले होते, त्यांना काय कळत नव्हतं.
बर
मग दिसले दिसले आम्ही बी ओळखलं नाही की आपलाच माणूस आहे ही म्हणून.
बर बर.
हा, मग आम्ही डायरेक्ट बारकाईने बघितलं, उचलून घेतलं. मग मेहुणा म्हणलं दवाखान्यात घेऊन चल. मी म्हणलं नाही, आजवर आपल्या माणसात त्यांना घेऊन जायचं. मग आम्ही आमच्या माणसात घेऊन आणून परत इथनं द- उपचार करण्यासाठी धाराशिवला घेऊन गेलो.
पोलीस स्टेशनला नेलं तिथून आम्ही.
मग सांगितलं धाराशिवला पोलीस स्टेशन मध्ये घेऊन अगोदर गेले. डॉक्टर म्हणले परत उपचार करा यांच्यावर, परत नंतर येऊन पोलीस आमच्या तिथे येतील, तुमची काय असेल ती तक्रार घे.
नागेशरावला त्या पाच किलोमीटरच्या पुलावरून उचलून त्यांचे उकील हे नातेवाईक आहेत त्यांनी आणलं. नागेशराव नंतर काय काय झालं घटना, तुम्हाला कसं कसं घडलं पुढचं?
म्हणजे
तुम्हाला उचलून आणलं, तुम्ही इथं आले.
इथून आल्या आल्या fortuner मध्ये टाकलं आणि दवाखान्यात घेऊन गेले. आधी पोलीस स्टेशनला गेला, तिथून आम्हाला दवाखान्यासाठी चिठ्ठी दिली.
बर,
तिथून सिव्हिलला गेला, सिव्हिल मध्ये इंजेक्शन वगैरे पूर्ण लिहून दिलं. पण तिथून अं, हे पार्वती हॉस्पिटलला गेला. पार्वती हॉस्पिटलला दोन दिवस ऍडमिट होतो. तिथून आता बार्शीला चालू आहे ट्रीटमेंट दवाखान्याचा.
तुमची काय प्रशासनाकडे मागणी काय तुमची?
नाही, प्रशासन आता कारवाई चालू आहे, करायला करणार तर आहेत ते, आता त्यांच्यावर सोपिलेलं आपलं काय ना.
तुम्ही मध्यंतरी हे दोन बाउन्सर ठेवले होते, हे त्या दिवशी बाउन्सर दिवशी कुठे होते नेमके?
तिथंच बोलत थांबलेले ते, थांबा म्हणलं फोटो द्यायचा, आता सगळे विश्वासावर येतात ना, फोटो द्यायचा म्हणले थांबा सजवारी थांबा म्हणलं, त्यांना बोलत थांबले ते म्हणून थांबा म्हणलं सजवारी.
हा हा हा.
त्यांचं काय आता थांबा म्हणल्यावर आपण म्हणलं थांबा, आता आप त्यांच्या तरी मनात काय आपण कोणाच्या ऐकायचं.
पण प्रत्येक वेळेस घटना जी बघतोय आपण, तुम्ही फॉर्च्युनर घेतल्यापासून ह्या घटनेचा क्रम वाढताय. तुमच्या गाडीवर दुकानावर तुमच्या दगडफेक झाली एकदा, बॅनर फाडले, पुन्हा तुम्हाला उचलायचा प्रयत्न केला, मागे दहा जुलैला तुम्हाला धमकी बी दिली होती असं.
नाही नाही, मी त्याची एनसी फाडलेली, एनसी दिलेली.
हा, मी वारंवार घडतंय.
आता हे आपल्याला तरी काय माहित, आता आपण काय शिकलेलं नाही की असं नाही की गॅरेज आहे मला मला कळायला. अंगठा छाप माणूस मला काय कळावं ते आता काय मलाच कळा ना आम्हालाच. आज आपण अं, कष्ट करून अं, पोट भागवतो, समजा लेकरं बाळ आहेत, काय दुसऱ्याची बी घर आमच्या पाय भागतायत, कामगार आहेत, काय महिला कामाला आहेत आपल्यापाशी भरपूर.
बर,
त्याच्यानं आता काय कळावं आपल्याला, आपण आपण कामातली माणसं, आपण व्यस्त माणसं असतो, थोडी आपण अं, हिंडतो फिरतो, आपल्याला बाहेरचं कळायला काय, आपण आपल्या कामातच असतो.
कशामुळे होत असं वाटतं तुम्हाला? कशामुळे होईल, काय होईल, सारखं म्हणजे आपल्या बरोबर सारखं होईल?
आता ती मला कसं कळणार, सारखं व्हायला लागलंय तर खरं आहे, पण त्याचं काय आपल्याला काय त्याचा अभ्यासच नाही तर.
आता मध्यंतरी काय झालं की तुमची जसं तुम्ही सारखं होईल म्हणले, तुमच्या ह्या घटनेनंतर काही सोशल मीडियावर तुम्ही बऱ्यापैकी हा व्हायरल झाला, त्याच्यामध्ये काही लोकांनी असंही म्हणलं की तुम्ही ही प्रसिद्धीसाठी करायला, स्टंट करायला आले.
आता या असला टंड कुठला जीवावर भवायचा टंड असतो का? आता अं, ही बोट तर चोवीस दिवस तुटलेलंच आहे. आता ही हेड इंजरी आहे, इथं पायाची नसा फुगलेली आहेत, त्याला बेल्ट आहे आतून. असली कुठली अं, ही आहे परिस्थिती. इथं आपली परिस्थिती निघायची वखत आला सध्याला. खाता येत नाही ना पिता येत नाही, आंघोळ नाही ना पांघोळ नाही, बायको सगळं करायला लागली. असली कसली परिस्थिती
आता काय त्या तिथल्या त्या आरोपींना अटक पण केलं पोलिसांनी.
ते मला माहित नाही, आता तुमच्याकडूनच कळालं. कारण की दवाखाना चालू आहे आमचा. आता सध्याला बारशीला माझी लेक ऍडमिट आहे, त्या दिवशी भेल्यामुळे तिला अं, टायफॉइड झालाय. माझा दवाखाना तिकडेच चालू आहे, तीन दिवस झाला. आता बी चाललाच दवाखानाच चालू आहे, तीन दिवस झाले.
तेवीस जुलैच्या घटनेनंतर नागेश मडके यांनी धाराशिव शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला. त्या गुन्ह्याच्या तपासांती पोलिसांनी जामखेड खर्डा येथून पाच जणांना अटक केलं. यातील चार जणांना तीन दिवसाची पोलीस कस्टडी दिली आहे, तर एक जण हा उपचारासाठी धाराशिव शासकीय रुग्णालयात दाखल आहे. तपासांती या घटनेमागचं कारण काय हे लवकर सत्य समोर येईल असं पोलिसांनी विश्वास व्यक्त केला आहे. परंतु एक उद्योजक जो आपल्या कष्टातून एक साम्राज्य उभा करायचा प्रयत्न करतोय त्याला कुठेतरी आधार द्यावा, असं घटना वारंवार घडू नये असं जनतेचं म्हणणं आहे, जनतेच्या भावना आहेत. गणेश जाधव, Mumbai Tak, धाराशिव.